मानवी शरीरात रक्त किती महत्त्वाचे आहे याची जाणीव तुम्हाला असलीच पाहिजे. रक्ताशिवाय माणूस जगू शकत नाही. माणसांव्यतिरिक्त विविध प्रकारच्या प्राण्यांमध्येही हेच आहे. त्यांच्या शरीरातही रक्त असते. जसं माणसांच्या अंगात कुठेतरी कापलं की रक्त बाहेर पडायला लागतं, तसंच या प्राण्यांच्या बाबतीतही घडतं. पण जरा कल्पना करा की एखादं झाड कापलं की माणसांसारखं लाल रक्त वाहू लागलं तर किती आश्चर्य वाटेल. रक्त बाहेर येऊ लागले तर असे होईल. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असेच एक दृश्य पाहायला मिळत आहे. खरं तर झाड तोडलं की माणसासारखं रक्त वाहू लागतं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एखादी व्यक्ती मोठ्या चाकूने झाड कापते तेव्हा लाल रक्त बाहेर येऊ लागते. त्याचप्रमाणे दुसऱ्या ठिकाणी चावा घेतला असता तेथूनही रक्त येत असल्याचे दिसून आले. आता लोकांना प्रश्न पडतो की हे कोणते झाड आहे ज्याच्या आत माणसासारखे रक्त भरलेले आहे. वास्तविक हे ब्लडवूड ट्री आहे. ब्लडवूडच्या झाडांमध्ये आढळणारा लाल द्रव हा एक गडद लाल रस असतो, ज्याला वैज्ञानिकदृष्ट्या किनो म्हणतात. हा रस टॅनिन नावाच्या संयुगात समृद्ध आहे, ज्यामुळे त्याला रक्तासारखा रंग मिळतो. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर गन्स अँड रोजेस गर्ल 3 नावाच्या आयडीसह शेअर करण्यात आला आहे.